महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत अहमदनगर जिल्ह्यात नाशिक विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. हा मेळावा 28 आणि 29 फेब्रुवारी रोजी भिस्तबाग महल मैदान, अहमदनगर येथे होणार असून या मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. त्या अनुषंगाने नाशिक विभागातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी बेरोजगार युवक युवतींची नोंदणी वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच जास्तीत जास्त आस्थापनांनी सहभागी होऊन रोजगार उपलब्ध करून द्यावे, असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. नमो महारोजगार मेळावा संबंधीची पूर्वतयारी आढावा बैठक महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार सुजय विखे पाटील, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, कौशल्य विकास विभागाचे आयुक्त निधी चौधरी, जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा, जिल्हाधिकारी अहमदनगर सिद्धराम सालीमाठ, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी धुळे अभिनव गोयल, निवासी उपजिल्हाधिकारी नंदुरबार सुधीर खांदे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाचे उपायुक्त सुनील सैदाने, उपायुक्त राणी ताटे, तहसीलदार कुंदन हिरे, व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण नाशिकचे सहसंचालक रवींद्र मुंडासे, जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी नाशिक इंद्रश्याम काकड, जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी धुळे मनोज कुमार चकोर दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.